लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, लातूर शहर मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना मंत्री बनसोडे म्हणाले, राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी शासन अविरत प्रयत्न करीत आहे. यासाठी विविध लोककल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात येतोय. शेतकरी, महिला, युवक, वयोवृद्ध नागरिकांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे, असं नामदार बनसोडे यांनी सांगितलं. तर यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण, मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आवर्जून उल्लेख केला. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांमधून लातूर जिल्ह्यात करण्यात आलेल्या विकास कामांची माहिती त्यांनी यावेळी दिली. तर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांना विशेष सेवा पदक जाहीर झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच विविध योजना उपक्रमांच्या अंमलबजावणीत उत्कृष्ट कामगिरी करणारे अधिकारी कर्मचारी यांच्यासह उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायत, पुरस्कारप्राप्त खेळाडू, विद्यार्थी यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.